कुलधर्म कुलाचार कसा करावा आणि सध्या बरेच वाघ्या मुरळी पार्टीमध्ये बोगस वाघ्या आणि बोगस मुरळी या सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करत असल्यामुळे खरा कुलधर्म कुलाचार समजण्यासाठी वाघ्या मुरळी परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्राध्यापक मार्तंड साठे सरांनी महाशिवरात्रीनिमित्त भोर तालुक्यातील शिवमल्हार गडावरती वाघ्या मुरळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील नामांकित वाघ्या मुरळी पार्टी सहभागी झाल्या होत्या. Jyoti Jadhav, Pune Vaibhav news, Bhor.
Sir, सालाबादप्रमाणे याही वर्षी तुम्ही अ, शिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केलेला आहे, पण अजूनही वाघ्या मुरळीच्या अजून काही समस्या शासन दरबारी गेलेल्या नाहीत, तर शासन दरबारी काय हाक मारताल सर?
दरवर्षी वाघ्यामुळी परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दोन दिवसाचा मल्हार महोत्सव आम्ही आयोजित करत असतो. त्या दोन दिवसाच्या मल्हार महोत्सवामध्ये आमचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वाघ्यामुळी लोक कलावंत हे मल्हार गडावरती सेवेसाठी हजर असतात. इथं एक एक प्रकारची हजेरी देतात इथं. आणि इथं आमचं महाराष्ट्र राज्याचं दरवर्षी महाअधिवेशन असतं. त्या अधिवेशनामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे वाघ्यामुळे लोककलावंतांच्या अजून समस्या त्याचं निराकरण होत नाही, तर त्याच्यासाठी आम्ही त्याच्यावरती उपाययोजना म्हणून मी ह्या महा अधिवेशनामध्ये आम्ही विचारमंथन करत असतो. लोक एकमेकाची मतं आम्ही जाणून घेत असतो आणि त्या माध्यमातून वाघ्यामुळी लोककलावंतांसाठी काय करायला पाहिजे तो विषय सगळ्यांच्या पुढे येत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाघ्यामुळी ही जी लोककला आहे, ही लोककला अनादिकालापासून चालत आलेली आहे. नवे नवे मी तर नेहमी असं सांगतो की मल्हार देवाचंच जागरण गोंधळ ज्या आमच्या वाघ्यामुळी लोककलावंतांनी केलेलं आहे, तर हे लोककलावंत आजही शासनाच्या दरबारातून मिळणारं न्याय हक्काचं जे काही माप आहे त्याच्यापासून वंचित आहेत. मुळामध्ये आमची वाघ्यामुळी लोककलावंतांची शासन दप्तरी नोंद होणं ही फार काळाची गरज आहे. आता वेगवेगळ्या प्रकारचं मानधन मिळतंय, पण आमची शासनाकडे अशी मागणी आहे की आम्हाला वाघ्यामुळी म्हणून मानधन दिलं पाहिजे आणि वाघ्यामुळीच्या नावावरती स्वतंत्रपणे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली पाहिजे आणि ह्या लोककलावंत आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आमच्या वाघ्यामुरळी लोककलावंतांचा सर्वांगीण विकास केला गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आता महाराष्ट्रातून जोर धरू लागलेली आहे. आणि त्यानिमित्तानं आमचा जो शिवमल्हार महोत्सव असतो महाशिवरात्री निमित्तानं, तर त्याच्यामध्ये याच विषयावरती आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी भर देत असतो. आज माझ्याबरोबर महाराष्ट्र राज्याच्या महिला विभागाच्या अध्यक्ष आदरणीय सत्यभामाताई आवळे या ठिकाणी आलेले आहेत. ते जातीनं दोन दिवस या ठिकाणी हजर आहेत. वाघ्यामुळे लोककलावंतांच्या समस्या जाणून घेऊन त्याचं निराकरण कसं क आपल्याला करता येईल त्या संदर्भामध्ये आमचा या महाअधिवेशनामध्ये विषय होत असतो. त्याचबरोबर किशोरजी चव्हाण या ठिकाणी की जे वाघ्यामुळी परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणीचे प्रमुख आहेत, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी ज्या मुरळी आहेत, आमचे बांधव या ठिकाणी जे लोक कलावंत आहेत, जे साहित्य वगैरे घेऊन आलेले आहेत इथं, तर इथं फक्त नुसतं हजेरीचा कार्यक्रम होत नाही, तर वाघ्यामुळी लोककलावंतांच्या सर्वांगीण विकासासाठी वाघ्यामुळी लोककलावंतांची जी भावी पिढी आहे ती अधिकाधिक कशी उन्नत होईल त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. आणि शासन दप्तरी आता आम्हाला सरसकट पाच हजार रुपये मानधन महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलेलं आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो, परंतु आमच्या फायली आजही शासन दप्तरी पेंडिंग आहे, तर त्याच्यावरती सह्या झाल्या पाहिजेत, ते पुढे गेल्या पाहिजेत आणि आमच्या लोककलावंतांना न्याय मिळा मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी अनेक कलाकारांनी आमच्या महाअधिवेशनामध्ये बोलून दाखवलेले आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही ते शासनापर्यंत आमचं वाघ्यामुळे लोककलावंतांचे म्हणणं आहे ते पोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आपल्या न्यूज चॅनलचं मनापासून आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो की नेहमीच आपली साथ असते, कारण पत्रकार झुंजार नसला तरी चालेल, परंतु त्याची पत्रकारिता झुंजार असली पाहिजे. तुम्ही आमच्या वाघ्यामुळी लोककलावंतांना न्याय देण्यासाठी नेहमीच आमच्याकडे मल्हार गडावरती आमच्या मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये हजर असता, आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी त्याला वाचा फोडण्याचं काम करता. त्याबद्दल वाघ्यामुळी परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आणि महाराष्ट्रातून तमाम आलेल्या लोककलावंतांच्या वतीनं मी मनापासून आपलं या ठिकाणी धन्यवाद मानतो.